पती फिरायला घेऊन गेला नाही याचा राग मनात धरून एका आईने आपल्याच साडेचार महिन्यांच्या चिमुकल्या मुलीची गळा आवळून हत्या केल्याची आणि नंतर स्वतःही गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना Palghar जिल्ह्यात घडलेली आहे. Palghar च्या डहाणूतील सिसने येथील मनीषा जयेश राजड, वय वर्ष केवळ तेवीस असं या आईचं नाव आहे. या प्रकरणी मयत मनीषा विरोधात आपल्याच चिमुकल्या मुलीची हत्या केल्या प्रकरणात कासा पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र या घटनेनंतर सध्या परिसरात एकच हळहळ व्यक्त केली जाते आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज सातवी. मनोज, नेमकं काय घडलेलं आहे?
मनीष मनीषा ही जी महिला आहे तिचा पती जयेश हा बोटीवर कामासाठी जात असतो आणि आता काही दिवसांपूर्वीच तो घरी आलेला होता. मात्र घरी आल्यानंतर तो कुटुंबाच्या सोबत राहण्याऐवजी, फिरायला जाण्याऐवजी तो मित्रांच्या सोबत फिरायला गेला आणि त्या मित्रांच्या सोबत का गेला या कारणावरून मनीषा आणि तिच्या पतीमध्ये वाद झाला होता आणि तरी देखील तो जयेश मित्रांसोबत फिरायला गेला आणि याचाच राग अनावर झाला आणि मनीषाने तिच्या कोवळ्या साडेचार महिन्याच्या मुलीचा गळा आवळला. अतिशय धक्कादायक आणि आई आणि मुलीच्या नात्याला अतिशय हे काळीमा फासणारी ही घटना घडलेली आहे. त्यामुळं सर्वकडे परिसरामध्ये या घटनेचं मुळे एकच हळहळ व्यक्त केली जाते. यानंतर सदर घटनेचा पंचनामा करून पोलिसांनी दोन्ही मृतदेह हे रुग्णालयात नेलेले होते आणि त्यांचं शवविच्छेदन केलं आणि त्याच्यात हे सर्व उघड झालं की सुरुवातीला त्या मुलीचा चार साडेचार महिन्याच्या मुलीचा गळा आवळून तिने हत्या केली होती आणि नंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली. अतिशय टोकाचं पाऊल क्षुल्लक कारणावरून या मनीषाने उचलल्यामुळं सर्व परिसरामध्ये एकच हळहळ व्यक्त केली जाते. किरण.
धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.